हे हाय हॅलो नमस्कार, मी पूजा स्वागत करते तुमचं Pujasworldमध्ये. ते पहा, आम्ही आलेलो आहे नगरमध्ये काळभोरवाडी म्हणून हॉटेल आहे, तिथे आलं.
जम्पिंग जपांग पण आहे.
खूप दिवसांपासून चाललं होतं आमचं इथे यायचं. हे पहा, फक्त इथला लुक बघा, खूप मस्त आहे, एकदम गावाकडचं वातावरण वगैरे.
नाही का धुतला वय?
हॉटेल सात बारा जसं आहे त्या टाईपमध्येच आहे, पण तिथे अजून तर जायचं योग नाही आला. पण इथं आम्ही आलेलो आहे, इथं आमच्या घराच्या जवळच आहे थोडंसं.
तो म्हणतोय तू कुठं म्हणलीस मला हात धु.
हे पहा, पूर्ण गावाकडचा लुक केलेला आहे. पूर्वीच्या काळी जे रंगमहाल वगैरे होते किंवा जशी गावाकडची पद्धत असती, तिथले भांडे, ज जेवणाची वगैरे पद्धत जुन्या पद्धतीने पूर्ण त्या प्रकारचं आहे.
रंगमहाल हे काय आहे? हा छान आहे.
हे पहा, इथे सर्व भांडे हे तांब्या पितळाचे होते, पितळाचे भांडे आहेत.
व्हिडिओ काढू का जाऊन तिथं?
पिंप झालं, हे व्यायामाचे हे जातं बितं पाहू शकता तुम्ही.
मस्त ना हे पाटा हे जात आपल्याकडे होता असं
आता आजकाल पाहायला भेटत नाही हे गोष्टी, गावाकडं आहेत पण शहर ठिकाणी आपल्याला नाही पाहायला भेटत.
चूल
हे पहा, हे पूर्ण पितळेचे भांडे आहेत, पितळाचे डबे, तांब्याचे डबे, कंदील, चूल पहा किती छान आहे.
कसलं सही आहे, मस्त ना. आपल्याकडे तसा डबा आहे हो, फक्त स्टील मध्ये है ना.
हे हांडे पहा किती छान दिसतात ते. त्याच्या शेजारी हे फिरण्यासाठी म्हणजे पाहण्यासाठी रंगमहाल आहे.
हे रंगमहाल हो लागन लागन पायाला.
इथं मुलं पहिल्यांदाच असं काहीतरी पाहत होते, त्यामुळे एक्सायटेड होते.
चलो ओके शिडी
आणि ह्याला मी शिडी म्हणून गेले, मला पण नाही माहिती हे नक्की काय आहे. कुणाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मग ताक घुसळायचं,
इकडे पण बघा, हे धान्याच्या गोण्या वगैरे, जसं गावाकडे धान्याच्या गोण्या वगैरे ठेवलेल्या असतात किचनमध्ये एका साईडला, तसं आहे.
ताक करतो ताक. हा
कांद्याच्या वगैरे गोण्या ठेवलेल्या असतात बऱ्याच ठिकाणी.
कुठं नाव आहे करायचं पण.
इथं आल्या आल्या जर कुणाला चहा वगैरे प्यायचा असेल ते सुद्धा आहे.
अरे व्हेज कुठे?
इथे दोन सेक्शन आहेत. मला असं वाटलं होतं व्हेज आणि नॉन व्हेज आहे, पण ते व्हेज नॉन व्हेज नाही, पूर्ण व्हेजमध्ये प्युअर व्हेज हॉटेल आहे.
व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही वेगवेगळे. नीट ठेव.
खूप छान आहे. बैठक व्यवस्था बघा, चप्पल जेवायला बसताना चप्पल बाहेर काढून बसायची.
थांबा ना. अंशू कुठं आला
इथे मांडी घालून इंडियन पद्धतीने आपले गद्दे वगैरे लावलेले आहेत आणि खाली मांडी घालून जेवायला बसायचं आहे. जे पूर्वीच्या काळी ताट पाटावर ठेवून जेवत होतो आपण, त्यासारखं आपण खाली बसायचं जमिनीवरून, ताट हे जे असतं ते पा पाटावर ठेवून जेवतात, त्या प्रकारेच होतं.
सांगा की कुठं आले.
खाली गाद्या अंथरलेल्या आहेत, समोर टेबल लावलेला, त्याच्यात जेवण वगैरे होतं. आणि हे बघा लाईट्स वगैरे किती छान दिसतात. जुन्या काळाचा पंखा आहे, मस्त गॅलरी वगैरे होती. हे पाच जेवण वगैरे झाल्यावर आम्ही थोडंसं इथं रंगमहाल आहे तिथे गेलतो. हे पाहू शकता,
किती भारी आहे.
इथं तबला वगैरे ठेवलेला आहे, चित्र भिंतचित्र वगैरे काढलेले आहेत. पहा लाईट पहा किती छान दिसते.
दादा कोणते ना
लॅम्प आहेत ते छोटेसे पण छान दिसतात आहेत. एकदम जुन्या पद्धतीचं सारखं कलर वगैरे दिलेले आहेत.
हे पहा किती छान प्रकारे काढलेले चित्र वगैरे, जुन्या प्रकारसारखे दारं बनवलेली.
निळू फुले. रंग मारला तेच असायची ना. आहे का नाही?
हे welcome करताना जे रांगोळी वगैरे असतात बघा गावाकडं तशा.
कसलं भारी आहे ना.
हे टोपल्या, आधुली, पायवली, बरेच आठवा वगैरे असतं ते.
कंदील आहे इथं.
हे कंदील जुन्या काळी होते. कोणी कोणी हे कंदील वगैरे पाहिलेले लहानपणी ते मला नक्की सांगा. आमच्या गावाकडं तर होते, कारण कारण आमच्या घरी लहानपणी लाईटच नव्हते, त्यामुळं कंदील होते.
मस्त आहे ना? मस्त वाटतंय ना?
हे पाहिलेले आहेत कारण आम्ही. तुमच्यातलं कोणी कोणी पाहिले ते नक्की सांगा.
लय केलंय.
हे पहा किती छान असा लुक येतोय.
ते कसं
पूर्णपणे गावाकडचं वातावरण तयार केलेलं त्यांनी आणि खूप छान वाटतं पाहायला.
ते
प्रसन्न इथून नि निघूच वाटत नव्हतं आम्हाला.
हम्म पेले.
हे पहा चुलीवर, ज्यांनी चूल पाहिली नसेल त्यांच्यासाठी.
मस्त ना गॅलरी वगैरे ही आहे ना.
हे पहा ज्यांना इथे म्हणजे दोन सेक्शन केलेले आहेत. ज्यांना मांडी घालून बसायचं ते मांडी घालून बसू शकते. आणि हे इथे समोर दिसतंय तिकडं त्या साईडला टेबलची पण सोय आहे, ज्यांना टेबल आणि खुर्चीच लागते जेवायला.
ते कशी उड्या मारतात ते बघ हे.
हे पहा इथे दिसतंय ते, हे टेबल खुर्चीवर बसून जेवू शकतो.
हा.
पण तिथच्यापेक्षा ह्या साईडला जास्त गर्दी होती मांडी वगैरे घालून बसण्यासाठी. बाहेरच्या साईडला मस्तपैकी बसायला खुर्च्या वगैरे होत्या. हे गॅलरी पहा किती छान दिसते. मस्त असं वातावरण होतं. आणि मेन म्हणजे रात्रीचं जास्त छान वाटतं हे. दिवसा वाटत असेल पण एवढे खास नाही. हे आम्ही घेतलेलं मागवलेलं जेवण वगैरे ते थोडंसं क्लिक केलं. एक छोटीशी आठवण म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा. आणि जर नगरमध्ये आले तर ह्या हॉटेलला नक्की भेट द्या. मस्त आहे, पाथर्डी रोडला आहे, हॉटेल काळ काळभोरवाडी म्हणून. नक्की एकदा भेट द्या, खूप छान असं वाटेल. क्वालिटी पण छान आहे जेवणाची. थोडं आहे महाग पण छान आहे. मेंटेनन्ससाठी थोडासा खर्च तर होणारच, पण खूप मस्त असं वाटतं. कधी आलेच नगरमध्ये, अहमदनगरमध्ये, सॉरी अहिल्यानगरमध्ये तर.